नमस्कार, poonam's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा अशा वेगळ्या पद्धतीचे गुलाबजाम करणार आहे. हे गुलाबजाम लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर बघा गुलाबजाम किती छान आणि मस्त झाले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे गुलाबजाम करण्यासाठी बघा मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आणि तांदूळ आपण पाच ते सहा तास चांगलं भिजत ठेवायचं आहे. तर बघा डाळ आणि तांदूळ मी चांगले दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजत ठेवलेला आहे. पाच ते सहा तास चांगलं हे भिजलेलं आहे बघा. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊयात. तर बघा हे मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. एकदम घातलं तरी आपले हे चांगलं वाटणार नाही, म्हणून मी इथं दोन बॅचमध्ये याला वाटून घेणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण थोडंसं घालूया आणि हे चांगलं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर बघा पहिल्यांदाच मी असं वाटून घेतलं आणि नंतर राहिलेलं सुद्धा आपण डाळ तांदूळ वाटून घेऊया. तर बघा वाटलेलं डाळ तांदूळ मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करूया आणि थोडंसं साईडला ठेवूया झाकून. आता आपण पाक करायला घेऊया. त्याच्यासाठी बघा एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घ्यायचं. आता हा पाक आपण करण्यासाठी गॅसवरती भांडं ठेवायचं आहे. तर बघा आपल्याला पाक आपण गुलाबजामुनला पाक करतो तसाच पाक इथं आपल्याला करायचा आहे. थोडंसं चिकट लागला की आपण पाक आपला झाला आहे असं समजायचं. तर बघा मी पाक करत ठेवलेला आहे, तोपर्यंत इकडं पिठामध्ये मी लाल रंग घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लाल रंग घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आता बेकिंग पावडर घालायची आहे एक चमचा. बेकिंग पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण मिक्स करेपर्यंत बघा आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला पाक आपण बाजूला ठेवूया आणि आपण तेलामध्ये आता आपण जे मिक्स केलेलं पीठ आहे गुलाबजामुनसाठी ते कढईमध्ये तळून घेऊया. त्याच्यासाठी बघा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर अशा पद्धतीने आपण भजी जसे सोडतो तशा पद्धतीने ह्या पिठाचे आपण गुलाबजाम असे सोडून घ्यायचे. तर बघा आपण हे गुलाबजामुन असे सोडून घेतलेले आहेत आणि बारीक मंद आचेवर आपण हे दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे. आता बघा हे चांगले तळून झालेले आहेत. एका मोठ्या ताटामध्ये मी हे काढून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या पिठाचे सुद्धा गुलाबजामुन आपण अशाच पद्धतीने करून घ्यायचे. तर बघा हे मी सर्व गुलाबजामुन अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता हे करून घेतले की लगेचच पाकात घालायचे आपल्याला, म्हणजे हा पाक आपला चांगला शोषून घेतील गुलाबजामुन. आता बघा मी हे पाकामध्ये असे घातलेले आहेत. पंधरा ते वीस मिनटं चांगले पाकामध्ये याला बुडू द्यायचं. आता बघा हे पंधरा वीस मिनटं बा चांगले बुडलेले आहेत पाकामध्ये. तर नंतर मी एका ताटामध्ये काढून घेतले आणि नंतर त्याच्यावरून थोडीशी साखर मी अशी वरून घातलेली आहे, म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खातानासुद्धा साखर आपल्याला छान लागते.
तर बघा गुलाबजामुन किती छान आणि मस्त झालेले आहेत. याचा पाक आतमध्ये सुद्धा आपला चांगला मुरलेला आहे. तर लहान मुलांना सुद्धा हे खूप आवडतील गुलाबजामुन, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.